नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती RTE संदर्भातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स सगळ्यात पहिल्यांदा भेटत राहतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे RTEसाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये RTEसाठी कोणकोणत्या शाळा पात्र आहेत हे पाहण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण कम्प्युटर स्क्रीनवरती जाणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे पाहू शकताय की आपण RTEच्या जी मेन होमपेज आहे यावरती आलेलो आहे. इथे आल्यानंतर आपल्याला RTEमध्ये कोणत्या शाळा आहेत हे पाहण्यासाठी आपण इथे एक ऑप्शन आहे list of school along with approved fee, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर इथे आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडण्यासाठी ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी आपण अहिल्यानगर हे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथे सर्चमध्ये दोन ऑप्शन दिसतील, बाय ब्लॉक आणि बाय नेम. आपण बाय ब्लॉकवरती सिलेक्ट ठेवायचं आहे. त्यानंतर ब्लॉक किंवा तालुका निवडा. या ठिकाणी आपण इथे जे जामखेड गाव आहे तर त्याचा आपण इथे RTEमध्ये किती शाळा आहेत हे पाहणार आहे. तर त्यासाठी RTE Kota आणि ऑल इथे दोन ऑप्शन असतील. तर तुम्हाला RTE कोटामध्ये RTE हे सिलेक्ट ठेवायचं आहे आणि अकॅडमिक इयर 2025-26 हे राहू द्यायचं आहे. त्यानंतर सर्च बटनवरती क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण यादी जी आहे ती जामखेड या गावामधील सर्व शाळांची यादी आपल्यासमोर आलेली दिसेल. तुम्ही पाहू शकताय की जामखेडमध्ये टोटल 9 जे शाळा आहेत ते RTEसाठी पात्र आहेत. त्यामध्ये पहिली जी शाळा आहे त्याचं नाव आहे गॅलेक्सी इंग्लिश स्कूल हलगाव. त्यानंतर जामखेड पब्लिक स्कूल जामखेड. त्यानंतर कलिका पोद्दार लर्न स्कूल जामखेड. त्यानंतर चौथी शाळा आहे खेमानंद इंग्लिश मीडियम स्कूल जामखेड. त्यानंतर पाचवी शाळा आहे ओमकार इंग्लिश स्कूल जामखेड. सहावी शाळा आहे ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल जामखेड. सातवी शाळा आहे सावित्रीबाई फुले इंग्लिश स्कूल जामखेड. त्यानंतर आठवी शाळा आहे सनराईज इंग्लिश स्कूल पडळी. त्यानंतर नववी शाळा आहे विनफिन गुरुकुलम इंग्लिश स्कूल हलगाव. तर अशा पद्धतीने या 9 शाळा ज्या आहेत ते RTEसाठी पात्र आहेत. आणि तुमच्या घरापासून जर जवळ असतील ह्या शाळा, 1 ते 3 किलोमीटर किंवा 3 ते त्यापेक्षा जास्त अंतराच्या जवळपास असतील, तुमच्या जवळ असतील ह्या शाळा, तर तुम्ही RTEसाठी फॉर्म भरू शकता. RTEसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवून पोस्ट केलेले आहेत. तुम्ही माझे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर तुम्हाला या शाळेंची जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला या शाळेच्या नावावरती एकदा क्लिक करायचं आहे. नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शाळेचा कोड दिसेल, शाळेचे नाव दिसेल, त्यानंतर शाळेची कॅटेगरी दिसेल, या शाळेमध्ये कितवीपासून कितवीपर्यंत शिक्षण दिलं जातं ते देखील इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर त्या शाळेचं ईमेल ID आणि त्या शाळेचं गुगल लोकेशनसुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कमीत कमी 5 वर्ष 11 महिने 15 दिवस आणि जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने 30 दिवस हे वय जे आहे तुमच्या मुलाचं इथे लागणार आहे. आणि RTEसाठी मागच्या वर्षी 17 जागा रिझर्व होत्या.
तर अशा पद्धतीने ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतरांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.